हरे हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, भगवान रामचंद्र महाराज की जय. कपीवर महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. हरे हरे हरे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. प्रभु रामचंद्राय नमः. मग येथील चरित्र श्रीरामाचे सांग सविस्तरा, मारुणी माता सहोदरा, येथे सत्वर मी आलो.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्र तसेच मारुतरायांना समरून कथा प्रसंगाला सुरुवात आहे. चालू असलेल्या लक्ष्मण शक्तीतील पाचव्या अध्यायाची ही उर्वरित सेवा आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारचा प्रसंग समोर आलेला आहे. मारोतरायांना असणार भरतानी म्हणायला लागले, हे भरता, एक तर या ठिकाणी माझा निरोप कशा प्रकारचा सांग, तुला वाचवायचं आहे लक्ष्मणाला आणि इथून जर गेलास तर मारायचं आहे भरताला, आणि भरत गेला शत्रुघ्न जाईल, शत्रुघ्न गेला अयोध्यात सर्व हाकार होईल. अशा प्रकारचं वर्तमान असताना तू जाऊन रामाला सांग म्हणायला लागलेले आहे.
ऐकोनिया भरत वचना, हनुमान अत्यंत विस्मयापना, याशी न देता समाधाने गमन पण करू नये.
हो. आणि अशा प्रकारचे भरताचे शब्द ऐकल्याबरोबर मारुतरायांना असणारा अतिशय समाधान वाटलं, नवल वाटायला लागलेलं आहे. मारुतरायांनी विचार केला, आता आपणाला पुढे जाणं शक्य नाही, कारण द्विधा अवस्थेमध्ये आपण सापडलेले आहोत. आपली अवस्था मागे आड पुढे वीर अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. भरताचं समाधान केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही म्हणायला लागलेले आहे.
उल्लंघिता भरतासे राम क्षोभेने मानसे, जगी होईना पेशे सज्जनासे उल्लंघिता.
मारुतरायांनी असणाऱ्या अंतकरणाच्या ठिकाणी विचार केला, एक तर भरताची आज्ञा मोडून पुढे गेल्यावर आपल्याला पुढे गेल्यानंतर सुख मिळणार नाही, प्रभू रामचंद्रांना राग येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सज्जनाच्या आज्ञेचं पालन करणे हे सत्पुरुषाचं काम असते, सज्जनाच्या आज्ञेचं उल्लंघन करायचं नाही म्हणायला लागलेले आहेत.
अहो शरी म्हणते त्याचे रघुपती ते या पके भरताचे ते जुगाव उदयता गबसते त्याची बाई निश्चय दिले विमाची जाणे शकते बाळपणे ख्यात केली. आता तरी झालो टणक श्रीराम भजनी अवंचके रवी बापळे कोण मशके उद्या देख या वया.
मारुतरायांनी सांगितलं, आता त्या सूर्याची काय हिंमत आहे तुम्हाला माहित असतं. म्हणजे ज्या वेळेस मारुतराय जन्माला आला त्यावेळेस गिळावयाशी जाता तया भास्कराची उड्डाण मारली फळ समजून. आता तरी मोठा झाला म्हणजे तेव्हाच गिळायला चालू होतो, आता काही सूर्याची ताकद राहणार नाही म्हणायला.
आहे विचारून मानते चढे म्हणजे भरताची उद्या दारे विचार अर्थाचे कारण कबे ऐकून कबेचे उदर पुढे भरताचे आदर पुढे बोलले करता कवी उत्तर ऐकते.
आणि अशा प्रकारे भरताचं शब्दांचं मोडायचं नाही, अशा प्रकारचं मारुतरायाने विचार केला आणि पुढे काय बोलायला लागलेले.
ना साधा बघायचे उद्या पाय धरमची जवळच्या दिने त्याच बानागरे जे जनाजे तुझ्या वैद्य वैद्य रीतीने संपूर्ण बानागरे परिस्वरे रामशरे क्षण माझा रे पावविने.
आणि त्यावेळेस मात्र त्यांनी सांगितलं, बाबा आता रामरायांना सांगितलं एका क्षणाच्या आत असणार तुला बाणावर पाठवेल. कोण भारत म्हणायला लागले आहेत, आणि एका क्षणात तिथून असणार तुला रामप्रभूजवळ पाठवीन म्हणायला लागले.
एका जनार्दना शरण हनुमान देईले समाधाने आदि गोड निरूपणे सावधान परेसावे.
आज महाराज सद्गुरु जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगायला लागलेले आहेत. पुढच्या अध्यायामध्ये भरतांचं मारोतराया समाधान करतील, ही गोड कथा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे.
ये चतुर्य काजाला करता गुण कथन शब्दाचे उपरित होऊन निरूपे रेणू झाला स्वयं निरूपणे झाला तरी तो नाही उगला कथा या वया वैला नाव ठेरा साक्षी कदाचित तो गोवरी जाय म्हणून उभा राय सरकारी लागला आहे परता नव्हे अरुणात्रा तरी बरोबर नाही मोठे म्हणून रामाची मध्ये गाठी घालून गेला उचटी अतिशंकटे जाणीना लागण्याचे जेथे तेथे काय नचले मत शुद्ध या मोती चेता किनव्रती माझ केले.
मग मात्र मारुतरायांनी ठाम निश्चय केलेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये असणारे मारुतराया भरताना कथा सांगतील म्हणायला लागले.
सबाई माझा करुणे गोळा एकाएकी पालटोनी ठेला, उपाय सर्वदा तुटेला, पडल्या पडल्या गावय.
पण मात्र आता अंतर्बाह्य असणारे रामरूप बनलेल्या मारुतरायाने असणं ठामपणाने निश्चय केला आणि पुढच्या अध्यायामध्ये कथा सांगतील म्हणायला.
झाले विनवणी राये म्हणोनी वाचसी ते होय, निज कीर्ती सोय गाये, करू काय मी आता.
आणि मारुतरायाने असणारा विचार केला, आता काय आपण काय करावं, कसं करावं आणि माझी कीर्ती असणारी कशा प्रकारे मात्र अखंड तेवत राहतील, लोक गात राहतील, अशा प्रकारे बोलायला लागले.
काय तर हे जर होता लागे तर तुझा नाव जातो तर रामाचा जागा नेने प्रमाचे बोला प्रेमे होता की सकवला तेने प्रभु पद पद उतरते श्रीगणाय संस्कृती लेख देवनी आरती रामाची कीर्ती लेवती. कोई खरी गोष्ट आहे, थांबा. या लागी स्वामी माता माझा बोलव नाही सर्वता वरदाते माझे माता ठेवा आता क्षमा किती तो कृपाळू साधू जना अहो वयाचे आले गुणा स्वयं वाले वचना अमृत होण सुखकारी.
आणि गोड अशा प्रकारचे असणारे भगवंताच्या चालनेनुसार माझ्या कल्पनेला सुचतील अशा अमृतासारखे गोड वचन असणार पुढच्या अध्यायामध्ये आता श्रोत होईल म्हणून सांगायला लागले.
तुका भाके तोषे करुणा कासया होतो से दिना वक्ता एक जनार्दना तेथे तू कोण परिहारा.
आणि प्रत्यक्ष असणारा या ग्रंथाचा वक्ता असणारा जनार्दन आहे, एक आहे. आणि त्या ठिकाणी जनार्दन स्वामीच्या सरीला किंवा बरोबरीला उतरणारा कोण आहे अशा प्रकारे या ठिकाणी सांगायला लागले.
तुझे मुखे कथा आवडली श्री रघुनाथा, माझे वचन आले वक्ता सोय तत्वता होऊन ठेला.
आणि या ठिकाणी म्हणलंय, करता करविता अवघी तुझी सत्ता. प्रत्यक्ष असणाऱ्या भगवान रामराया तुझ्या कृपेनं मात्र माझ्या बुद्धीला दिलेल्या चालनेनुसार मी या ग्रंथाचं कथन केलेलं आहे म्हणायला लागले.
फुंक भरोनी मजकाची आवड स्वामीच्या मानाची ध्वनी वाजवे जरितचे समान मस्के अर्जिना. आयजी निज कृपा साधू चेना विनायक कथनासना उल्हास भावने चौगुणा लोटांगणे विनविते.
आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे असणार गोड गोड निरूपण असणार तुझ्या कृपेनं चालू आहे, असं बोलून मात्र या ठिकाणी कथेला पूर्णविराम देत आहे म्हणायला लागले.
पुढील कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवणे, करोनी कपीचे पूजने, बाणे बैसून बोलविले.
आणि या ठिकाणी असणाऱ्या ग्रंथकर्त्यांनी श्रोत्यांना एक सूचना द्यायला लागलेल्या आहे. पुढे असणार सहाव्या अध्यायामध्ये भरत प्रभू रामचंद्राला मारोतराया भरताला रामकथा सांगतील, भरत असणारा मारोतरायाला बाणावर बसून पाठवणूक करतील, अशा प्रकारची गोड कथा आहे म्हणायला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, भगवान रामचंद्र महाराज की जय. कपीवर महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. वेगेसी सांगावया राम कथेसे, प्रेम कपीशी निवारे.
भरताचा असणारा अफाट अशा प्रकारची रामभक्ती आणि प्रेम पाहिल्याबरोबर मारोतरायांच्या अंतःकरणाला अतिशय आनंद झाला. भरताकडे पाहून मारोतरायांनी असणाऱ्या रामकथेला सुरुवात केलेली आहे.
आम्हा इच्छा ये मने, स्वय रामे अनुभवने, जगे राम रूप देखणे, भरतोल्लंघन केवे गणे.
अहो, प्रत्यक्ष असणारे भरताची वृत्ती म्हणजे रामरूप झालेले आहे. जे जे दृष्टी दिसे भूत ते ते मानिजे भगवंत. अशा प्रकारची वृत्ती असणारी भरताची झालेली आहे. म्हणून भरताचा शब्द मोडू नाही म्हणायला लागले.
बंधू राखता रामाचा, तोही आम्हा राम साचा, केवी वलंबियाची वाचा, लावीन कथेचा अन्वया.
आणि मारोतरायांनी विचार केला, राम काय आणि रामाचा भाऊ काय? भरत असणार रामाचा छोटा बंधू, मी म्हणजे मालकाची आज्ञा मोडल्यासारखं होईल. मी म्हणून आता भरताची आज्ञा मोडणार नाही म्हणायला लागलेले.
भरत ऐके सावधान, चित्रकुटी रघुनंदने, देवोनी तुम्हाची समाधाने, पुढारी गमन मांडिले.
मारोतरायांनी कथेला, रामकथेला प्रारंभ केलाय. भरता ऐक म्हणे, ज्या वेळेस तुम्हाला भेटून प्रभू रामचंद्र चित्रकुटावर गेले आणि तिथून असणार तुम्हा सर्वांचं समाधान करून पुढे निघालेले आहेत म्हणाले.
घेवोनी अगतीची बेती सांगोनी या गोगीची शर्म करू जग जग उठावटे उदेला विराधी वासितानी करून उतरून घेते देवा रामे करुणे मारलावा महाभाव मारिला जटायूचे जागे एवढे पंचवटी राहिले आश्रम राख ठेविले जटायूचे करिता वर्णी राज गोविंद वाले शबराज शूर्पणखा माता वैद्य लक्ष्मणाचे चलवाले सौमित्री केले विद्यालय स्वयं किशोरी नाक काना खरदुसरा गिरी शरण लक्ष्मण महाराज स्वतः स्वतः रक्षक तिसरा आणि खरदुसरा श्रीराम लक्ष्मण आपण दारुण करू आले एक रामे अमर मारला तक्षण मुक्त करुणी दान तिथले ऐकोण या माता तळमळी लंकानाथ सीतानाची उद्याचे शरणार्थ करवाला मृग वेजी दिला मारी जाते देखता देखता सीता कुलाचे त्वचा माझे काचोचे श्रीराम त्यासे मारो गेला.
आणि प्रत्यक्ष असणारा पुढे निघाल्यानंतर कबंधाचा उद्धार केला, जटायूचा उद्धार केला, मायावी हरिण आला, त्याला मारून मात्र पुढे निघालेले आहेत.
मायेचा वरगडी बाहेर रामाकडून लाजून जटायूचा गेला वरातळे सीता सुंदरे एकरे रक्षा ठेवला लक्ष्मणा ऐकून या माया परगवचना त्याचे करुण्या दिला जोडून सीते रावण यवणी कपडे गिरी हरी जानकी सुंदरी जटा डावर झाले करे सीताशी मारी रावणा रामाला धावून तो जटायूचे होता परत करून त्याचे उतरण्या पुढे आपण चालिला हातपाय वीर मोदळा खरमगिरा वयाला रामे वाहिनीच्या भारीशेला पाठवेला वैकुंठा.
प्रत्यक्ष असणारा रावण असणारा त्या ठिकाणी आला झोळी घेऊन, माय भिक्षावार म्हणले, सीतेला उचललं घेऊन गेलं. वाटत असणारा जटायू आडवा आला, जटायूचा असणार भगवंतानं उद्धरण केलेलं आहे म्हणायला लागले.
पंपागिरी महावीर आम्ही भेटलो वरण स्वामीला राम तर पाहिजे थोर म्हणजे वाणी सुग्रीवामध्ये बाहेर राजे हिंडून गाडी करे आम्हा घालून बाहेर राज करे किष्किंधे शरण आलो रामाजी रामे कुठे रामाची मारून या वाळे सुग्रीवाचे थांबिले वाणी सुग्रीव राजा करुणे सीताचे काजा जड करे पाठवी रावोला सांगते भगती दले.
पुन्हा मात्र पुढे गेल्यानंतर पंपा सरोवरावर असणारे माझी आणि प्रभू रामचंद्राची भेट झाली. आमचा राजा वाली असणारा राज्य करत होता. वाली असणारा दोघा भावांचं वैर होतं, दोघा भावामध्ये हमेशा युद्ध होत होतं, अशा प्रकारे सांगायला सुरुवात.
सीता सुधी आणि ती बघा निघाले लवलाई कपी सत झाले दबाये दोई बाहे रघुराजा विभीषण रावणाचे तो आणि त्याच्या उतराचे माता आणि दिले त्याचे तो आला रामा पाशी पैशारणा आव्हाने श्री अपरिमित हाती भरून धीरे त्या सागरी दयाळी त्वरिता हिण दृश्य तो बांधिला.
अहो, आमचा म्हणजे काय, आमचा राजा असणारा वाली होता, वालीला मारलं, सुग्रीवाला राज्य दिलं, दोघं असणारे समदुःखी होते. रामराजाला मदत करण्यासाठी सुग्रीव असणारा सैन्य घेऊन रामाबरोबर निघालेला आहे म्हणायला लागले.
करोनिया लंका वानर प्रवेशले दुर्गे आगी लागुनी वस्तू वेगे अनेक जाळिला.
आणि प्रत्यक्ष असणारी वानराची आमची तो वानराची आणि रामप्रभूची दोस्ती झाली. वानर मंडळीला समोर घेऊन रामप्रभू निघालेले आहेत म्हणलेले.
राक्षसने वचन म्हणता कृपा वचन भक्ता एकाचे अपराध लोक समजता मारो श्रीराम श्रीराम निहाळा राम श्रीराम कृपा करुणा प्रणत पाळ श्रीरामा. राम कृपेचा कुळा राम जीविता जीवा राम कृपाळू कृपा लोका सकळा देखुणे. रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थितिगती, रामे जगाची विश्रांती, सच्चिन मूर्ती श्रीरामा.
प्रत्यक्ष असणाऱ्या जगाची उत्पत्ती, लय आणि हे रक्षण हे प्रभू रामचंद्रांच्या हातामध्ये असणारा सर्वस्वी राम आहे म्हणून सांगायला लागले.
निरपराध तेवे मारो म्हणून मांडला शिष्टाचारो, पाठविला अंगद वीरो अति चतुरा बोलका.
रामाने असणारा विचार केला, सीता नेले रावणाने एकट्यासाठी, लंकेत सर्वाला मारणं शक्य नाही, म्हणून शिष्टाई करण्यासाठी आमचा युवराज असणार अंगदाला शिष्टाईसाठी पाठवलेला आहे.
तेने शिकला बोलते तेना माने लंकापती मग मांडली जाते केले शांत राक्षसा.
आणि मग मात्र त्यांचं न ऐकल्यामुळं पूर्ण असलेल्या लंकेच्या पूर्ण राक्षसांचं शांती केलेली आहे म्हणून सांगायला लागले.
युद्ध झाले घोरतर मंत्री प्रसादी महोदरे इंद्रजितानी महावीर कुमरे कुमरे मारिले.
अहो, शिष्टाईला न मान्य केल्यामध्ये दोघांमध्ये युद्ध घोरंदर झालं. प्रधान गेले, पुत्र गेले, नातू गेले, पाठचे गेले, पोटचे गेले, लंकेत मात्र कोणी शिल्लक राहिलेलं नाही म्हणायला लागले.
महाबाहू कुंभकर्ण उभा दिला विधोने बाणा हाती नाक कान कापड शिर प्रधान छेदिले बंधू पुत्राचे दुःख मारे दाय मुखे शंका करे राम दुर्षा तोरे सुरासुरे दाक त्यांचा.
आणि प्रत्यक्ष असणारा नातू गेले, बंधू गेले, लोक गेले, सर्वांचं दुःख रावण करून ठण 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 बोंबलं. कारण ज्या रावणाची भीती असणारी देव दानवांना होती, प्रत्यक्ष असणारा कोणाला पाणी भरायला लावला होता, कोणाला सडा घालायला लावला होता, सर्वावर असणारं राज्य करायला लागलेलं होतं.
दुःखे आरंभला बहुते आतुर बळ्या रघुनाथे माझे काय न चले मते दात खाते कर करा.
रावणाला अतिशय दुःख झालं, कर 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 दात खायला लागलाय, दुःखाने आरमळाला. पण राम असणारा अतिशय बलाढ्य रामापुढे रावणाचं काही चालत नव्हतं म्हणायला लागलं.
अगट वीर कुंभकर्ण रामे मारिला, रामे मारिला विंधवने मारे इंद्रित महावीर जाने डिवटला प्रधान मारी नागवे श्री सेनानी गेले जीवे काय करावे ररी नागवे रघुनाथा. दात कर करा खाते डोळे कर करा भवटीते रागे दोन्ही हाते चुरीते शक्ती अद्भुत
अहो, कुंभकर्णासारखा बलाढ्य बंधू गेला. रावणाला राग आला, कर कर दात खायला लागलेला आहे, गर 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 डोळे फिरवायला लागलेला आहे.
शरणागत बरोबर कने जाणले प्राण लक्ष्मण या बिभीषण शक्ती जाण आणि तले वेगी लक्ष्मण दाविला पाठशी शरणागत घातला शतदा शक्ती शोधून ठेला गणा दादुला सौमित्रा मंत्री खेळातले होते बतने मागवती आयचे विचारून चिते आणि काकुळते सौमित्रा मध्ये केले आम्ही मंत्रुणा क्षण माझ्या अंगावर माझी सदा रावणाला दंड संपूर्ण मज करीला मनावून तुझा मी आरे शरण तू शरणागत शरण तुझ्या मज लागू कन्या पूर्ण आम्ही तुझे कन्या ओरे शरण झाले ते त्या तंत्र कपावारे सौमित्र शरणागत मावरे अंगीकार ब्रह्मशक्ती कन्या झाली उपद जनक तिची अंगीकार सोडते अत्यंत कृपा हरित तारा देत निद्र देत तरी उपेक्ष येशे ते वैनो उपवासे ब्रह्म शक्तीचे बराबर आंबाशे निज पूज्य द्विज वज्र उपेक्षिता पूर्ण आपद वैशले माता वज्र तरी शरणागता तरी अनर्थवादारे प्रजेचे विजाता शरणागता प्राण रघुनाथा सुग्रीवादी कपी समाता प्राण निश्चित साधे तिला.
प्रत्यक्ष असणाऱ्या ब्रह्मयाची शक्ती रावणाने प्रेरित केली मारण्यासाठी. कोणाला? आपल्या बंधूला. पण तो असणार लक्ष्मणानं असणार आपल्या हृदयावर झेललं, अशा प्रकारे सांगायला लागलेले.
मग माझे जिने काही व्रता भूमीशी पार होई चुकवावया सकल पाये जीवे पाहे विलटला.
आणि प्रत्यक्ष असणारा आपण जन्मून या जन्माला काय उपयोग आहे, अशा प्रकारचा विचार असणार जन्मून असणाऱ्या भूमीला भूभार तसा विचार करायला लागलेला आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. गुरुवर्य नराशम महाराज की जय.